सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. मंत्र्यांना कार्पेट, सर्वसामान्यांना खड्डे. सचिन नलावडे यांचा बांधकाम विभागाला जाब. बनवडी ओगलेवाडी करवडी तालुका कराड या मार्गावरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांच्या हाल होत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने दुरुस्तीला टांग दिल्याच्या निषेधार्थ रयत क्रांती संघटनेने सोमवारी कराड बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक दिली. मंत्र्यांना कार्पेट, सर्वसामान्य खड्डे असे का, असा जाब त्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला. वायसी कॉलेज परिसरात एकावर कोयत्याने वार, कायदा सुव्यवस्थेचे साताऱ्यात धिंडवडे. साताऱ्यातील वायसी कॉलेज समोर असलेल्या झेरॉक्स दुकानात झेरॉक्स काढण्यासाठी जात असताना ऋतुराज तुळशीराम गरड, वय वीस, राहणार प्रतापसिंह नगर याच्या डोक्यावर आणि खांद्यावर कोयत्याने वार करून त्याला जखमी करण्यात आले. या प्रकरणी चिन्मय अनंत बल्लाळ, वेदांत दयाराम कदम आणि त्याच्या एका साथीदारावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटण पंढरपूर महामार्गाच्या निकृष्ट कामाच्या विरोधात मसूरमध्ये भाजपाचे आंदोलन. बंद करा, बंद करा, निकृष्ट दर्जाचे काम बंद करा, ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देत मसूरच्या जुन्या बस चौकात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना संतप्त नागरिकांनी पाटण पंढरपूर राज्य मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यामुळे मसूरच्या मुख्य चौकात कराड उंब्रज शामगाव किंवा रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. भाजपाच्याच नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आंदोलन करावे लागत आहे, त्यामुळे सरकार निकम्म आहे का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. वन विभागामार्फत महाबळेश्वर नगरपालिका विरोधात गुन्हा, दोन सरकारी विभागांमध्ये ताळमेळ नाही. महाबळेश्वर शहरातील कारवी आळी परिसरात कचरा डेपो येथे प्लास्टिकयुक्त कचरा वनहद्दीत आला आहे. ही बाब बिरवाडी हद्दीलगत गस्त घालत असताना समोर आल्याने वन विभागाने नगरपालिकेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दोन सरकारी विभागांमध्ये एकामेकांविरोधात कारवाई केल्यामुळे नागरिकांमध्ये खमंग चर्चा चालू झाली आहे. सरकारने या दोन विभागांमध्ये ताळमेळ घालून योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. बोगस टूर कंपन्यांचा सुळसुळाट, अल्पदराच्या टूरच्या आमिषाने फसवणूक. तारांकित हॉटेलमध्ये राहण्याची खाण्याची सोय, एकाच पॅकेजमध्ये इतके स्पॉट दाखवणार, आमच्या डिस्काउंट ऑफरमुळे दरात इतके सूट असे नवनवीन आमिष दाखवून पर्यटकांना फसवण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. बोगस टूर कंपन्यांचा सुळसुळाट जिल्ह्यात वाढला आहे. काहींनी पर्यटनाला गेलो आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येते, तर काही मंडळी याबाबत कुठेही वाच्यता करत नसल्याने हा प्रश्न गंभीर बनला आहे. जिल्ह्यात निराशेतून तरुण उचलत आहेत आत्महत्येचे पाऊल, दर महिन्याला वाढत आहे आत्महत्या. शिक्षणात अपयश, नोकरी नाही, प्रियकर प्रेयसीने दिलेला नकार, आई वडील रागावले, आर्थिक अडचण, कर्जाचा डोंगर अशा समस्यांनी ग्रासलेले तरुण तरुणी प्रौढ लोक जीव देऊन यातून सुटका करू या म्हणत आत्महत्येचा पर्याय निवडत असल्याचे दिसून येत आहे. जगात निर्माण झालेल्या प्रत्येक समस्येवर पर्याय आहे. परिस्थितीत दोन हात करण्यापेक्षा माणूस शेवटचे पाऊल उचलतो, इथेच चुकतो. त्यामुळे प्रत्येकाने जीवनातील यश अपयश पचवत जगण्याची कला अवगत करावी. कोडोलीतील पारधी वस्तीत भीषण आग, संसारोपयोगी साहित्य जळून खाक. सातारा तालुक्यातील कोडोली येथील पारधी समाजाच्या वस्तीत रविवारी दुपारी अचानक भडकलेल्या भीषण आगीमध्ये झोपडपट्टीतील सर्व संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी अंदाजे पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. संगमनगर सातारा येथून दुचाकीची चोरी. श्रीनगर कॉलनी संगमनगर येथून राहत्या घराच्या समोर पार्किंग केलेली टीव्हीएस कंपनीची पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल एम एच अकरा.
डी डब्ल्यू सात हजार तीनशे या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी साडे अकरा सुमारास ही घटना घडली. याबाबतची फिर्याद गणेश तानाजी वायदंडे वय सत्तावीस, राहणार श्रीनगर कॉलनी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. उमरज मसूर रस्त्याकडील शेतकरी मोबदल्यापासून वंचित. मायणी ते निसरे फाटा या महत्वाच्या राज्यमार्गाचे रुंदीकरणाचे काम सध्या सुरू झाले आहे. सुमारे साठ किलोमीटरच्या या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसह सुमारे चारशे ऐंशी कोटी रुपयांचा भरीव निधी वितरित केला असला तरी अद्याप संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला येथील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कामाला विरोध दर्शवला आहे. विंग तालुका कराड येथे नूडल्स फॅक्टरीला भीषण आग. डेबेवाडी मार्गावरील तालुका कराड येथील Gold Leaf Food Products and noodle उत्पादन करणाऱ्या फॅक्टरीला शनिवारी पहाटे भीषण आग लागली. या दुर्दैवी घटनेत मोठे आर्थिक नुकसान झाले. या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. या आगीत फ्राम हायड्रोलिक मशीन, भट्टी, मिक्सर, कुला तसेच इतर मालासह कच्च्या मालाचे मोठे नुकसान झाले आहे. सातारा शहरात मंगळवारी दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी कदमबाग जुना आरटीओ चौक, रामकुंड कुपर कॉलनी व वाडेफाटा सातारा येथे लग्नाच्या कार्यक्रमाच्या अनधिकृत फ्लेक्स कमानी उभारण्यात आल्या आहेत. या फ्लेक्स कमानीबाबत कोणतीही परवानगी नगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आली नाही, तर या फ्लेक्स कमानी प्रशासनाच्या नाकावर टिच्चून उभ्या आहेत. सातारा पालिका प्रशासनाला याबाबत कल्पना दिल्यानंतर अतिक्रमण विभागाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आहे. पालिका प्रशासन याबाबत काय कारवाई करणार असा सवाल नागरिकांच्याकडून विचारला जाऊ लागला आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.